ये ना कसं होते हिंडत. आर अरे ए चढ ना लवकर, काय एवढा जेमता चढतोस?
हो नाही ना पे
हा एवढा घेऊ कसा चढत आहे, चढ रे. अ, चिकट आहे ना, सरकशील तर खालत. चला येऊ लागला पाणी प्यायला, ताण लागली. ए कसबा खान खान.
जरा गेलो.
हा चढ माने टेकून.
गिर गया तो मर गया.
आय याला सांगत एकदम मस्त नजारा, डोंगर. वाव यार मस्त. हे बघा आमचं गाव मस्त दिसत आहे ना.
हा बरोबर आहे.
हा हे चढलं, हे व्हिडिओ काढायला लागलाय.
I love you too.
Sherry.
Acto.